नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गरबा हा नवरात्रात सादर होणारा एक पारंपरिक नृत्य प्रकार आहे. भारतातील गुजरात प्रांतात हा प्रकार शारदीय नवरात्र काळात विशेष महत्त्व खेळला जातो. हे नाव संस्कृतमधील दीपगर्भ या शब्दापासून तयार झालं आहे. महिलांचा या नृत्यात विशेष सहभाग असतो.
नमस्कार, मी रुपा फुटाटे, कला संगम फाउंडेशनची अध्यक्षा. गेल्या चोवीस वर्षापासून कला संगम फाउंडेशनच्या वतीने दांडिया व गरबा प्रशिक्षण आयोजित केला जातो. माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली हा ही स्पर्धा आयोजित केली जाते. आता चतुर्थीपासून ही शिबिर चालू केलेली आहे आणि अठ्ठावीसला सप्तमी आहे, त्या दिवशी मोठा इव्हेंट होणार आहे. तर मी सर्व सोलापूरच्या मुलं मुलींना, महिलांना विनंती करते की या प्रशिक्षणाचा त्यांनी लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावा. ही स्पर्धा जेणेकरून गोर गरीब व ज्यांना परवडेल जसं हा हे स्पर्धा इथं आयोजित केला आहे. याच्यामध्ये पाच वयोगटातील ते पन्नास वर्षापर्यंत महिलांनी याच्यामध्ये सहभागी होतात. तर मी सर्व महिलांना विनंती करते की ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही सहभागी व्हावा. Thank you.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही कला संगम फौंडेशन व वीरशैव साबळे प्रतिष्ठानच्या वतीने नवरात्रीनिमित्त दांडिया महोत्सव ठेवलेला आहे. प्रशिक्षण व शिबिर आपलं दहा सप्टेंबरपासून अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत चालू आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला स्पर्धेचा फायनल दिवस असेल. आपल्या इथे पाच वर्षापासून ते फुला महिलांपर्यंत प्रत्येकजण सहभागी होतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही सहा ते आठ प्रशिक्षण शिबिर चालू असेल आणि अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता फायनल राऊंड चालू होईल. तरी सर्व
थांब थांब हां हां.
तरी सर्व नागरिकांनी याच्यात अजून सहभागी घ्यावा. कुणाला अजून घ्यायची इच्छा असेल तर त्यांनी अजूनही सहभागी घेऊ शकता, अजून सहभागी होऊ शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता.
माझे नाव अंजली महेश कोले आहे. मी पहिल्यांदाच या संस्थेमध्ये गरबा खेळायला आले. इथं आल्यापासून मला खूप छान वाटलं आणि इथले सर शिकवणारे पण खूप चांगले शिकवतात सगळे स्टेप. त्यामुळं एक आनंद निर्माण होतो आणि एक मनात एक नवीन ऊर्जा निर्माण होते की आपण पण असे ह्या दिवसा एवढ्या दिवसापासून का लांब राहिलो दांडियापासून आणि पुन्हा पुन्हा आपण ह्या प्रत्येकाने दांडिया खेळायला या यायला पाहिजे. आणि बाकीच्या महिलांना पण सांगते, हे तुम्ही दांडिया बघा आणि आपल्या शरीराची पण कसरत होते आणि त्यामुळं महिलांना रोजच्या जीवनात दैनंदिन काम करण्यासाठी अजून एक ऊर्जा, नवीन ऊर्जा मिळत असते. त्यामुळं सगळ्यांनी दरवर्षी दांडियाला सहभाग घ्यावा म्हणून मी सगळ्यांना विनंती करते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपले.
माझं नाव प्रतीक्षा बिराजदार. मी शिवानुभव मंगल कार्यालयामध्ये गरबा होतोय गेले तीन वर्ष ऐकते, पण माझं लहान बाळ लहान असल्यामुळे मी काही येत नव्हते. दांडिया मला मला.
अं, मला दांडिया खेळायची आवड होती, पण माझा मुलगा लहान असल्यामुळे मी येत नव्हते. यावर्षी पहिल्यांदा मी दांडियासाठी इथे आले आणि इथले सर पहिली स्टेप असे ना दुसरी स्टेप खूप अत्यंत काळजीपूर्वक शिकवतात आणि पहिल्या स्टेपचा सराव पूर्ण झाल्याशिवाय दुसरी स्टेप घेत नाही. सगळ्यांना इथे आनंद वाटतो. महिला येतात, महिलांना इथे आपलं मन मोकळं करण्याचं किंवा दिवसभराच्या ह्याच्यातून कसं दिवसभराच्या कामांपासून थोडी सुटका मिळते, म्हणून सगळेजण दांडिया खेळायला येतात. तो आम्हाला इथे खूप आनंद वाटतो.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.